माऊलीची झाली हाऊस. तर या ठिकाणी बरेच आले लहान लहान लेकरं, त्यांना बसायचं या रेल्वेमध्ये. सरकुंडीत बसायचं आता. आता माऊलीला बसायचंय सरकुंडीमध्ये. तर मित्रांनो, माऊली गेला सरकुंडीकडे. हे बघा, ती सरकुंडी आहे त्या ठिकाणी. इकडं झोके बघा, किती झोके आहे की नाही. तर आता माऊली गेला वर सरकुंडीवर. हे बघा, किती भारी सरकुंडी. आपले सबस्क्रायबर भेटले या ठिकाणी सोमेश्वरमध्ये.
तो बघ माऊली. ए, तो बघ.
काय नाव आहे बाळाचं?
यज्ञेश.
यज्ञेश. माऊलीचे व्हिडिओ नेहमी बघतो का?
हो, नेहमी बघतो. सकाळीच तो धनुष्यबाणाचा व्हिडिओ बघितलाय ना, तर मग माऊलीकडे धनुष्य आहे, मम्मी मला पण पाहिजे.
<laughs> माऊली, हळूहळू बर का, पडशील नाही तर. हळू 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 हळू. मी पण येऊ का सरकुंडीवर? नको? बरं बाबा, हळूहळू खेळ पण हा. हे बघा, ही ही छोटी. कुठे गेला माऊली? माऊली ये ना. कुठे आहे का माऊली? ये लवकर ये ना. आला माऊली. हळू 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 हळू, पडशील.
ए बाई, बघ. दादा, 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 हा, नाही.
उभा राहा माऊली, त्या बाळाजवळ उभा राहा.
इकडे बघ, इकडे बघ.
अरे उभा राहा ना माऊली. अरे तुझे व्हिडिओ बघतात ते. तर मित्रांनो, माऊलीचे सबस्क्रायबर आहे, नाशिकचे जे हे. बस झालं ना आता? अजून खेळायचे? किती वेळ, किती वेळ? हा, एक तास? अरे बापरे, एवढा वेळ नाही ना आपल्याला. हा.
कुंडी पाहिली म्हणून म्हणलं मला रेल्वे मधून खाली उतरा.
आता झाली सरकोंडी, आता दुसरी सरकोंडी खेळायची माऊलीला. छोटी सरकोंडी. ये.
इथेच थांबतो का? चल आमच्या घरी.
जेवण करायचंय ना?
जेवायला जाऊ.
काय?
जेवायला जाऊ, चल.
अरे, आपण मक्याचं कणीस खायचं ना?
चल चल चल.
चल.
बस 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 बस, चल.
चलो.
चला.
तर माऊलीचं झालं आता या ठिकाणी सरकोंडी खेळून. तर माऊलीला खायचं आता या ठिकाणी मक्याचं कणीस.